नमस्कार मंडळी, तर मी Sanukadam. तर आता आम्ही चालले आमच्या गावाला, काकाच्या पोराचं लग्न आहे. गाडीत भेटूया आपण, पण जास्त काही गाडी दाखवणार नाही मी, मला गाडी नाही सहन होत. तर आता गावाला जायला आम्हाला पाच तास तरी लागतील. तर इथं बघा माझे मामा मामी आवरायचे चालले आता. हे बघा चिक्कू.
हा मेन नवरदेवासंग असणार आहे शेजारी.
हा मामी झालं का आवरून?
हो झालंय. तुझं झालं का?
कधीपासून आवडतंय? झालं झालं, चला. मम्मी हिला कधी पण भांडी घासूनच बाहेर निघायला लागतं. तर चला आता आपण खाली भेटूया आता गाडीत.
ड्रायव्हिंग येत नाही पण तरी बसलाय गाडीवर.
थोडा वेळ चालू होतं म्हणलाय.
आणि अं, मामी मागे बसली पण मामीने तर डबल चप्पल आणले घालायला.
पुणे पुणे पुणे.
आम्ही आलोय आता गाईच आमच्या वहिनीकडं. आता जरा फ्रेश होतो आणि त्याच्या पुढचं नंतर ना दाखवते. हे बघा गाईच आमचं हे घर आहे. लग्नाचं सगळं आता झालेलं आहे. हे आमचं गाव. आय नाडीचं बघा त्याची.
आम्हाला सोन्याची बांगड्या घेऊन दिल्या आईनी.
फक्त मेहंदीचा कोण धरायचा आणि फोटो काढायचा, बाकी काही नाही.
काय खाल्लंय?
हे आमच्या गावातलं मंदिर आहे गाईज. मी इथं लहानपणी खेळायला यायचे सगळीकडं. आता पाया पड. ही माझी शाळा होती लहानपणी गाईज, बालवाडीची. सगळं चेंज झालंय पण आता इथलं. हा बघा आमचा मळा.
ए माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी रावजी.
ये रिद्धी, ही आमची रिद्धी.
हिच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
मी तुझी कोण आहे?
मावशी.
माझी पोरगी. झाला माझा मेकअप करून. एवढी दमली आहे ना मेकअप करून. माझं आवरलं, सगळ्यांचं आवरलं आणि मी आता कशी दिसते. आता ना साखरपुडा चालू आहे, थोड्या वेळाने हळद सुरू होईल, दाखवते पुढचं पण आता.
तेरे नाल मौसम सारे वेखला, हाय धूप.
स्वतःच्या व्यवसायात हमालासारखं काम करा, कारण सक्सेस ही अशी गोष्ट आहे, जो कष्ट करल ना.
आपल्या ब्राईडचा मेकअप मी केलाय गाईस, बघा आणि सांगा कसा केलाय म्हणून.
ए गौरीच्या इश्काच्या बेफाबारातात गलगले झोकात बसला.
जी होती मना तीच आणली घरात, शेवटी मामाचीच पोरगी केली. मम्मी साडी पण घातलीये, कार्यालय पण आहे. पोरगायचं का माझं पण
करू ना.
पण पोरगा
लगेच मुलगा बघू आणि लग्न करून टाकायचं.
का गं एवढी हागल्याची घाई लागली ग मला? मी सहज म्हणले तर लगेच.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
पण लोकांना वाटत की
असल्या या गावात माझ्या मी ठेचात नावाची गोरी.
आम्ही आता पंढरपूरला आहे, दर्शन घेतलं, आता घरी चालतोय. तर गाईज, आम्ही घरी आलेले. तुम्ही विचार करत असणार सगळ्या ह्याच्यामध्ये वेगळी वेगळी दिसते मी. एकदाच ब्लॉग पूर्ण करून टाकलेला आहे तो लग्नाचा, म्हणजे सगळंच त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. थोडं थोडं दाखवलेलं आहे, पण मला टाईमच नाही भेटला सगळं ह्याच्यामध्ये दाखवलं. लग्नाच्या गडबडीत खूप काम होतं म्हणून. तर आपला ब्लॉग आता इथंच एंड करूया. आपल्या चॅनलला कोण नवीन आलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.